माजी खासदार संजय काका आणि कार्यकर्ते यांच्यात जिव्हाळ्याचे संबंध आहेत. म्हणूनच परिस्थिती अनुकूल असो किंवा प्रतिकूल, कार्यकर्ते नेहमी संजय काकांच्या पाठीशी ठामपणे उभे राहिलेत. संजय काकांनी सुद्धा मायेची सावली कार्यकर्त्यांच्या सोबत नेहमी ठेवली आहे. निष्ठावंत कार्यकर्ता आणि कार्यकर्त्याला जीव लावणारे नेते यांचे नातं कसं असावं याचा आदर्श तासगाव तालुक्यात पाहायला मिळाला. चार दिवसांपूर्वी माजी खासदार संजय पाटील यांनी तासगावात शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी ठिय्या आंदोलन केले. आंदोलनात निमणी येथील श्याम उर्फ अथर्व राजमाने आपल्या एकुलत्या एक बैलासह स्वतःला अवताला जुंपून पाच किलोमीटर धावला. याची माहिती मिळताच माजी खासदार संजय काका पाटील भारावून गेले. त्यांनी कृतज्ञता व्यक्त करत वसुबारसच्या पूर्वसंध्येला युवा नेते प्रभाकर पाटील यांच्यामार्फत श्याम यांच्या दारात नवा बैल उभा करत दिवाळीची भेट दिली. निमणी येथील श्याम राजमाने हा संजय पाटील यांच्या तिसऱ्या पिढीतील कार्यकर्ता. चार दिवसांपूर्वी माजी खासदार संजय पाटील यांनी शेतकऱ्यांसाठी संघर्षाची भूमिका घेतली आणि तासगावात चक्काजाम आंदोलन पुकारलं. शेतकऱ्यांना, कार्यकर्त्यांना आंदोलनात सामील होण्याची हाक दिली. त्यांच्या हाकेला प्रतिसाद देत निमणीच्या श्यामनं बैलगाडी घेऊन आंदोलनस्थळी जाण्याचं ठरवलं. पण दावणीला एकच बैल, पण त्यानं पर्वा केली नाही. ऑक्टोबर हीटची पर्वा न करता स्वतःला बैलाशेजारी अवताला जुंपून भर उन्हात तब्बल पाच किलोमीटर चालत तासगावच्या आंदोलनात सहभागी झाला. त्यांचा अवतासोबत अनवाणी चालतानाचा व्हिडिओ समाज माध्यमांवर चांगलाच व्हायरल झाला. याची माहिती माजी खासदार संजय पाटील, युवा नेते प्रभाकर पाटील यांना मिळाली. श्यामचा निस्वार्थ त्याग आणि संघर्ष पाहून वसुबारसच्या पूर्वसंध्येला प्रभाकर पाटील स्वतः श्यामच्या दारात दुसरा बैल घेऊन उभे राहिले. नेत्यानं कार्यकर्त्यावर दाखवलेलं प्रेम पाहून उपस्थितांचे डोळे पाणावले.
मी श्यामचा मामा. गेले बरेच दिवस आमच्यात बैलजोडी होती. बैल काही संकटामुळं, आसमानी संकटामुळं आम्ही तो एक बैल आमचा द्यावा लागला. तेव्हापासून आमचा श्याम हा स्वतः खांद्यावर जू घेऊन दोन एकर असू दे, चार एकर असू दे, कोळप मारू लागला. त्याचं हाल आम्हाला सुद्धा बघवत नव्हतं. मध्यंतरीच्या काळात पाच सहा दिवसाच्या पाठीमागं तासगाव तालुक्यामध्ये एक शेतकरी आंदोलन उभा केलं आदरणीय संजय काकांनी. त्या आंदोलनासाठी आमचा पोरगा दोन तीन दिवस धडपडला, बैल बाबा ह्याचा मिळतोय का त्याचा मिळतोय का बघायसाठी. एक बैल असल्यामुळे त्याचं काही चाललं नाही. तरी सुद्धा त्याने रात्री निर्णय घेतला की बाबा आपल्याला शेतकऱ्याचं आंदोलन आहे, आपल्याला गेलं पाहिजे. आणि तो एक बैल घेऊन जवळजवळ आठ किलोमीटर पायी चालत गेला.
एक कोणीतरी म, जाता जाता त्याचा व्हिडिओ तयार केला आणि तो व्हिडिओ प्रसार प्रसार माध्यमात प्रसार झाला. त्यामुळे तो संजय काकाच्या अं, बाबांनी तो व्हिडिओ बघितला, अक्षरशः त्या बाबांच्या डोळ्यातून पाणी आलं आणि दुसरा कुठला क्षणाचा नाही विचार करता शेतकऱ्यासाठी जे आंदोलन केलं, शेतकऱ्यासाठी जो ज्यांनी त्यांनी उपासमार केली, ज्या शेतकऱ्यांच्यासाठी बाबा आणि काका उभा राहिले, बाबाने कशाचा न विचार करता ताबडतोब आमच्या श्यामसाठी आम्हाला एक बैल घेऊन दिला. आमचा श्याम त्या बैलाबरोबर या इकडे ह्या खांद्याला तो झुपून होता, झुपून आऊत ओढत होता. आज त्या बैलाला ह्यो बैल काकाने बाबाने घेऊन देऊन त्याच्या खांद्यावरचं वजन कमी केलं. आज आमच्या डोळ्यातून अक्षरशः पाणी येत्या पाणी येतंय देवा, तुम्हाला खरं सांगायचं म्हणजे.